नमस्कार, आपले अण्णा या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. पुणे जिल्ह्यातील खडकवासला धरण साखळीतील वरसगाव, टेमघर, पानशेत या धरणांच्या कॅचमेंट एरिया गेल्या दोन दिवसापासून जोरदार नसला तरी दररोज बऱ्यापैकी आणि चांगला पाऊस पडत असल्यामुळं या तिन्ही धरणाची धरणात पाणी जलसाठा हा वाढलेला आहे. त्यामुळं टेमघर, वरसगाव या धरणातून पानशेतच्या धरणात आणि पानशेतच्या धरणातही आता पाणीसाठा वाढल्यामुळं का परवा रात्रीपासून खडकवासला धरणात पाणी सोडणं सुरू केल केलेलं आहे. त्यामुळं खडकवासला धरणातील पण जलसाठा वाढला आहे आणि याचमुळं काल पहाटे म्हणजे सोमवारी रात्री बारा नंतर खडकवासला धरणातून सुरुवातीला अकरा हजार क्युसेक्सनं पाणी साठ पाणी मुठा नदीत सोडण्यात येत हो येत होतं. परत काल पण वरून पाण्याचा विसर्ग वाढला, त्यामुळं साहजिकच आता काल सायंकाळनंतर खडकवासला धरणातून मुठा नदीत पंचवीस हजार टी एम सी या यानं पाण्याचा विसर्ग मुठा नदीत करण्यात येत आहे. त्यामुळं सिंहगड रस्त्यानजीकच्या असणाऱ्या एकता सोसायटी आणि आसपासच्या परिसरात थोडं पाणी घुसायला सुरुवात झाली असून डेक्कन जिमखान्याच्या जवळ याचा लकडी पुलानंतरचा असलेला बाबा भिडे पूल काल संध्याकाळनंतर परत पाण्याखाली गेलेला आहे. त्यामुळं <clears throat> Mutha नदीकाठच्या पुणे शहरातील नागरिकात साहजिकच भीतीचं वातावरण आहे. आणि त्या हे काही मा तसं ते मानवनिर्मित आहे, कारण नदीच्या पात्रात पण आपण अतिक्रमण केलेली आहेत. त्यात राडा रो रोडा टाक टाकल्यामुळं पाण्याचा प्रवाह अडथळे आणलेले आहेत. त्यामुळं हे पाणी पाण्याचा फुगवटा होतो आणि मग पाणी नदी पात्राच्या बाहेर जातं आणि मग ते रस्ता सापडेल त्या ह्याच्यात ते पुढं सरकत राहतं आणि त्यामुळंच अनेक सोसायट्यात, अनेक घरात, अनेक दुकानात पाणी शिरल्याचं चित्र पाहायला मिळेल. हे वरसगाव, टेमघर, पानशेत, खडकवासला इकडं <clears throat> भीमा खोऱ्यातील अनेक धरणात भरपूर असा जलसाठा झाला आहे. त्यामुळं मुळा, मुठा, इंद्रायणी, भीमा या नद्या पाण्याचा विसर्ग करण्यात येत आहे. त्यामुळं दौंड दौंड येथून उजनी धरणात जो पाणी पाण्याचा प्रवाह जात असतो तो आता जवळपास दीड लाख क्युसेक्सच्या वरच्या वर आहे आणि त्यामुळं उजनी धरण पण उज उजनी धरणाच्या पाण्यासा पाणीसाठ्यात पण वाढ होत आहे आणि हा जलसाठा आता पन्नास टक्क्यांच्या वर पोचला आहे. त्यामुळं उजनी धरणावर अवलंबून असलेली पिण्याच्या पिण्याच्या पाण्यासाठीची सोलापूर, धाराशिव, बार्शी, कुर्डुवाडी ही शहरं आणि त्याचबरोबर शेतकरी वर्ग पण आनंदित झाला आहे. आणि असाच दहा बारा दिवस असा पाऊस राहिला तर शक्यता ऑगस्टच्या पंधरा तारखेच्या जवळपास उजनी धर धरण शंभर उजनी धरणात शंभर टक्के जलसाठा होईल असं एकंदरीत चित्र आहे. उजनी धरणा धरण कोरडं पडलं की <clears throat> अनेक प्राचीन मंदिरं, स्थळं, जुने रस्ते उघडे होतात, ते दिसू लागतात. पळसदेव येथील मंदिर तर तब्बल वीस वर्षानं या उन्हाळ्यात पाण्याच्या त्याच्यावर आसपासचं पाणी आटल्यामुळं खुलं झालं होतं. त्या त्यामुळं भाविकांनी त्या मंदिरात जाऊन दर्शनाचा लाभही घेतला आहे. आता परवा परवापासून परवा हे धरण पूर्ण पा हे मंदिर पूर्ण उजनीच्या जलसाठ्यात आता जलसाठा वाढल्यामुळं बुज पाण्याखाली गेलेलं आहे. महाराष्ट्रात विदर्भ आणि कोकणातील काही भाग आणि कोल्हापूर जिल्ह्यात पाऊस पाऊस अद्यापही कमी जास्त प्रमाणात सुरूच आहे. विदर्भात चंद्रपूर, गड गडचिरोली, भंडारा, गोंदी भंडारा गोंदिया या जिल्ह्यात अनेक ठिकाणी पूरस्थिती आहे. कोकणात पण तीच स्थिती आहे. आणि काल सायंकाळी सहा वाजेपर्यंत कोल्हापूर शहरातून वाहणारी पंचगंगा नदी ही पण पंचेचाळीस फुटाच्या वर तिच्या पाणी पाण्याची पातळी होती. त्यामुळं कोल्हापुरात पण पुराच्या याच्यामुळं भीतीचं वातावरण आहे. सांगलीत थोडं पाणी <clears throat> पाणी नदीपात्रातलं कमी झालं आहे, कारण जल कर्नाटकातील अलमट्टी धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवला आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.